नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. बघूया उन्हाळी कांद्याला आज किती बाजारभाव मिळालेला आहे. येवला एकशे पंच्याहत्तर ते तेराशे बत्तीस सरासरी नऊशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल दोनशे ते चौदाशे बारा सरासरी नऊशे पंच्याहत्तर रुपये. नाशिक साडेतीनशे ते तेराशे पन्नास सरासरी नऊशे रुपये. लासलगाव पाचशे एक्कावन्न ते चौदाशे पाच सरासरी अकराशे रुपये. सिन्नर दोनशे ते बाराशे एक्क्याऐंशी सरासरी एक हजार तीस रुपये. संगमनेर दोनशे ते चौदाशे पंधरा सरासरी आठशे सात रुपये. चांदवड तीनशे ब्याण्णव ते चौदाशे सव्वीस सरासरी नऊशे ऐंशी रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मनमाड दोनशे ते पंधराशे एक सरासरी बाराशे रुपये. सटाणा अडीचशे ते तेराशे पासष्ट सरासरी एक हजार ऐंशी रुपये. कोपरगाव पाचशे ते अकराशे सरासरी एक हजार रुपये. श्रीरामपूर दोनशे ते बाराशे पाच सरासरी नऊशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते सोळाशे पन्नास सरासरी अकराशे पंचवीस रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते अकराशे एक्कावन्न सरासरी एक हजार रुपये. वणी दिंडोरी आठशे दहा ते पंधराशे नव्वद सरासरी अकराशे ऐंशी रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.